नमस्कार, विचारधारा चॅनलवर आपल्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहूयात शिवलिंग भगवान विष्णू यांसारखे देवी देवता स्वप्नात दिसले तर त्याचा काय अर्थ होतो. स्वप्नात भगवान विष्णू दिसले तर ते खूप शुभकारी असते. याचा अर्थ असा की आपला लवकरच भाग्योदय होणार आहे. आपल्या आयुष्यात सुखाचे व समृद्धीचे दिवस येणार आहेत. जर तुम्हाला स्वप्नात रामभक्त हनुमानजी दिसले, त्यांनी जर तुम्हाला दर्शन दिले तर हा एक शुभ संकेत आहे की कुठली तरी चांगली गोष्ट तुमच्या आयुष्यात घडणार आहे. तुमचे कुठले तरी अडकून पडलेले काम किंवा तुमची खूप दिवसांची असलेली इच्छा पूर्ण होणार आहे. तुम्हाला चांगली आनंदाची बातमी मिळणार आहे. भगवान राम जर तुमच्या स्वप्नात आले तर याचा अर्थ तुम्हाला तुमच्या आयुष्यात कामयाबी मिळणार आहे. तुम्ही खूप दिवसांपासून जर कुठल्या तरी गोष्टीसाठी प्रयत्न करत असला तर ती गोष्ट सफल होणार आहे. तुमच्या स्वप्नात जर शिवलिंग आले तर असे समजा की तुमच्या आयुष्यातून तुमचे शत्रू संपणार आहेत, त्यांच्यापासून तुम्हाला मुक्ती मिळणार आहे. जर तुमच्याविषयी वाईट विचार करणारे किंवा अशुभ चिंतन करणाऱ्या लोकांची इच्छा पूर्ण होणार नाही, तुम्हाला अशा लोकांपासून सुटका मिळणार आहे. स्वप्नशास्त्रानुसार जर स्वप्नात श्रीकृष्ण दिसले तर याचा खूप मोठा शुभ संकेत मानला जातो. याचा अर्थ तुमच्या आयुष्यात कोणीतरी खास माणूस येणार आहे की ज्याच्या येण्याने तुमच्या आयुष्यात आनंद येणार आहे, की जो तुम्हाला समजून घेईल व तुमच्या संकटांच्या वेळी तुमच्याबरोबर असेल व अशा संकटांवर मात करण्यासाठी तो तुम्हाला मदत करेल आणि योग्य मार्ग दाखवेल. अशा वाईट परिस्थितीतही तो तुमच्या सतत सोबत राहील. स्वप्नशास्त्रानुसार जर भगवान गणेशजी तुमच्या स्वप्नात आले तर याचा अर्थ असा होतो की तुमच्या आयुष्यातील सर्व संकटे दूर होणार. तुम्हाला सतावणाऱ्या त्रासांपासून तुमची मुक्तता होणार, कारण गणपती बाप्पा संकटमोचन आहेत. जर तुमच्या स्वप्नात देवी दुर्गा माता लाल रंगाची वस्त्रे घालून हसत हसत दिसली तर तुम्ही समजून जा की तुमच्या आयुष्यात सगळे चांगले व शुभ होणार आहे. तुमच्या आयुष्यातील चांगले दिवस येणार आहेत. वरील माहिती स्वप्नशास्त्रानुसार सांगण्यात आलेली आहे. ही माहिती आपल्याला कशी वाटली ते कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.